सर्व पशुपालकांचे यूट्यूब चॅनल SHIVTEJ POULTRY यामध्ये स्वागत आहे. विदर्भ मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा एक हा पूर्ण झाला आहे.
झालेला असून टप्पा दोनला मान्यता देण्यात आलेली आहे. या विदर्भ मराठवाड्यामधील सर्व जिल्हे म्हणजे एकोणीस जिल्ह्यामध्ये ही योजना राबविण्यात येणार आहे.
पशुपालकांना एक गाय किंवा म्हैस खरेदीसाठी पन्नास टक्के अनुदान देण्यात येणार आहे. प्रकल्प किंमत एक लाख रुपये असून खरेदी किमतीच्या पन्नास टक्के किंवा पन्नास हजार यापैकी जी रक्कम कमी असेल ती पशुपालकांच्या खात्यात वर्ग करण्यात येणार आहे. लाभार्थी निवडीचे निकष त्या शेतकऱ्यांकडे किमान दोन पशु असणे बंधनकारक आहे. तसेच खरेदी केलेल्या गाई किंवा म्हशीला ट्रॅकिंग काऊ कॉलर किंवा जिओ टॅगिंग करणे बंधनकारक आहे. तसेच ते पशु तीन वर्षाकरता विकता येणार नाहीत. सदर जी आरनुसार एकूण वेगवेगळ्या दहा घटकांना मंजुरी देण्यात आली आहे. सर्व घटकांचे आपण वेगवेगळे व्हिडिओ पाहणार आहोत. तसेच कोणत्या बाबीसाठी किती अनुदान आहे यावरती सेपरेट व्हिडिओ बनवले जातील. आमचा यूट्यूब चॅनल आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.